नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारचं अर्थसंकल्पीय अधिवेशन नुकतंच पार पडलेलं आहे आणि या अधिवेशनामध्ये तसं पाहिलं तर खूप मोठं, साधारणतः वीस बावीस तेवीस दिवस हे अधिवेशन चालू होतं आणि ह्या अधिवेशनामध्ये पुणे शहराला आपल्या आमदारांनी काय दिलं, भारतीय जनता पक्षाची एक हाती सत्ता म्हणजे मित्रपक्ष सगळ्यांच्या धरून एक सत्ता आहे आणि ह्या सत्तेमध्ये पुणेकरांना काय मिळालं, पुण्यासाठी काय या अधिवेशनात नवीन मिळालेलं आहे आणि ह्या संदर्भातली माहिती देण्यासाठी आता शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळे आपल्याबरोबर आहेत. त्यामुळं शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघालाही काय मिळालेलं आहे या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये याची माहिती घेण्यासाठी आता आपण सिद्धार्थ शिरोळे यांना भेटणार आहोत. चालतं जाऊयात सिद्धार्थ शिरोळे यांना भेटण्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
अधिवेशन नुकतंच पार पडलेलं आहे आणि सगळ्यांचं लक्ष, कारण की हे बजेट होतं, बजेट अधिवेशन होतं, तर सगळ्यांचं लक्ष असतं की आपल्या वाट्याला काय आलं किंवा म्हणजे पुणे शहराला काय मिळालं आणि शिवाजीनगरला काय मिळालं. मला आधी सगळ्यात आधी सांगा, आपण शिवाजीनगरकडे नंतर येऊ, शहराकडे जाऊयात आधी. पुणे शहराला काय मिळालं या अधिवेशनामध्ये?
सर्वात प्रथम मला खूप अभिमान वाटतो की महायुती सरकार हे पुन्हा स्थापन झाल्यानंतर जे सगळ्यात मोठं वचन त्यांनी दिलं होतं की लाडकी बहीण योजना जी आहे, ज्याच्या अंतर्गत दरमहा जे पंधराशे रुपये मिळतात, त्याच्याबद्दल जी साशंकता विरोधकांनी निर्मित केली होती की बाबा हे आता टिकणार नाही, राहणार नाही, आपण कॅम्पेनच्या वेळेला म्हणायचो की योजना सरकार आली की बंद होणार, तर आज या अधिवेशनामध्ये ते सिद्ध झालं की लाडकी बहीण योजना ही निरंतर ही चालू राहणार आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की समजा एक सगळ्यात मोठं जे काही ह्याच्यातलं सरकारची कमिटमेंट जी आहे ती प्रस्थापित होते की जी कमिटमेंट महायुती सरकार आणि आदरणीय मुख्यमंत्री करतात ती पूर्णपणे फॉलो करतात.
बरोबर.
दुसरं मला असं नक्की वाटतं की फार जसं आपण म्हणतो की कधी कधी शॉर्ट टर्म आणि लाँग टर्म अशा दोन पद्धतीने आपण आपल्या कुठल्याही कामाकडे पाहतो. जेव्हा आता पाच वर्षाचं मॅन्डेट मिळालं आहे, तर ह्या मॅन्डेटमध्ये आपल्याला हे समजून घेतलं पाहिजे की येणारे जे पाच वर्ष आहेत ह्याच्यामध्ये फंडामेंटली आता आपल्याला आपली जी सगळी अर्थव्यवस्था आहे ही योग्य पद्धतीने त्याचा त्या त्याची दिशा ठरवायची. आणि त्यामुळं आता ह्या वेळेला अनेक असे निर्णय झाले जे की जे काही आपल्याकडे अवेलेबल बजेट आहे त्याच्या हिशोबाने आपण बेस्ट पॉसिबल त्याचं डिव्हिजन कशा पद्धतीने करू शकतो. समजा आपण पाहिलं तर मला असं वाटतं की अनेक म्हणजे समजा आपल्या पुण्याच्या रिंग रोडचा विषय असेल किंवा आपल्याला आताच जे काही आपल्या पुणे ते नाशिक ह्या भागातला जो एक जी काही डेव्हलपमेंट होती आहे त्याच्याबद्दलचा विषय असेल, जो पुणे शिरूर या भागामध्ये जो एलिव्हेटेड कॉरिडॉर होणार आहे त्याचा विषय असेल. त्यामुळं अनेक प्रामुख्याने जे महत्त्वाचे निर्णय व्हायला पाहिजे आणि जे आत्ताच्या सगळ्या सिच्युएशनमध्ये व्य व्यवस्थित बसतात अशा प्रकारचे अनेक निर्णय हे पुणे शहरासाठी झाले, जे मी माझ्या अर्थसंकल्पीय भाषणातसुद्धा मी मुद्दे मांडले. पण त्याचबरोबर मी ही सुद्धा मागणी केली की पुणे मुंबई इकॉनॉमिक कॉरिडॉर ह्याची स्थापना व्हायला पाहिजे, ह्याचं प्राधिकरण निर्मिती व्हायला पाहिजे. कारण आज आपण बघतोय की पुण्याच्या आसपासची डेव्हलपमेंट खूप पद्धतीने वाढते, प्रचंड वाढते आणि त्याच्याबरोबरच P P M R D A region पण आता खूप वाढायला लागले, मुंबई मेट्रो रिजन पण खूप वाढायला लागले. त्यामुळे पुणे आणि मुंबईच्या मधली डेव्हलपमेंट आता सुरू झाली, पण ती समजा एकत्रित झाली, दो पूर्ण टोटल विचार करून झाला, तर मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये पुण्यासाठी हे खूप महत्त्वपूर्ण असेल. तो एक महत्त्वपूर्ण मुद्दा मी यावेळेला सभागृहात मांडला.
आरोग्याचा विषय जो आहे, आरोग्याच्या दृष्टिकोनातून आता अनेक ठिकाणी म्हणजे जसं करोनासारखी महामारी होऊन गेली आणि मध्यंतरी सुद्धा एक आजार आला होता, पण तो एवढा काही त्रासदायक ठरला नाही. त्या दृष्टिकोनातनं मग आरोग्यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी तुम्ही काही वेगळा विषय मांडलेला आहे का?
नाही, यावेळेला मी नक्कीच मला संधी मिळाली तेव्हा मी तीन विषय प्रामुख्याने मांडले, ज्याच्यामध्ये जो आता जी बी एस जो रोग आहे ह्याच्यावरती राज्य सरकारनी, कारण हा महाग, ह्याची ट्रीटमेंट खूप महाग आहे, बरं ह्याला ड्युरेशन खूप जास्त लागतं आणि त्यामुळं जास्तीत जास्त राज्य सरकारकडनं मदत व्हावी अशी मी मागणी केली.
हो, बरोबर.
आणि त्याला जे आपले हेल्थ मिनिस्टर आहेत त्यांनी तातडीने निर्णय दिला की बाबा जसे ऑलरेडी त्यांनी थोडंसं त्याच्यात वाढ केलेली आहे योजनांमध्ये, पण राज्य सरकारच्या योजनांमध्ये सुद्धा त्याचा समावेश केला जाईल आणि त्याची वाढ केली जाईल, त्या मदतीमध्ये वाढ केली जाईल. त्याच पद्धतीने सर्व हॉस्पिटल्समध्ये पुणे शहराच्या, शिवाजीनगर मतदारसंघाच्या सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय की आपल्याकडे स्पेशालिटी डॉक्टर्स असतात, म्हणजे ॲनेस्थेशियस्ट असेल किंवा असे वेगवेगळे जे इम्पॉर्टंट असे सुप स्पेशालिटी पोस्ट आहेत ते आपल्याकडे भरलेले नसतात आणि त्याच्यामुळे आपले जे सार्वजनिक हॉस्पिटल्स आहेत त्याच्या सेवा सुविधांना मर्यादा येते आणि त्यामुळे ह्या बाबतीत एक नवीन पॉलिसी तयार करून आउटसोर्सिंगचा कसा विचार केला पाहिजे.
बरोबर
कारण आज आपण बघतो आपल्या इथं खेडेकर हॉस्पिटल असेल, अनेक हॉस्पिटल आहेत जे जे इन्फ्रास्ट्रक्चर रेडी आहे पण ते चालवण्यासाठी स्किल्ड मॅनपॉवर नाही.
बरोबर.
त्यामुळं ह्या बाबतीतलं धोरण हे सरकारने ठरवलं पाहिजे आणि जे चांगले अनुभवी डॉक्टर्स आहेत, ज्यांना आता समाजाप्रती त्यांची संवेदना आहे, त्यांच्याशी टायअप करून आपल्याला आपले सार्वजनिक हॉ हॉस्पिटल्स ह्याच्यामध्ये स्पेशालिटी पोस्ट ह्या तयार तयार करून त्या भरून ह्या चांगली सुविधा देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तसंच आपलं ससून जे रुग्णालय त्याच्यामध्ये सुद्धा फुल टाईम अधिकारी, चांगल्या अधिकारीची फुल टाईम गरज आहे. तिकडं बदल होत आहे होता कामा नये. कमीत कमी तीन ते चार वर्ष तरी एक चांगला अधिकारी नेमला तर मला वाटतं ससून एक स सगळ्यात जास्त गरिबांना सेवा देणारं हॉस्पिटल आहे. त्याच्यामध्ये त्याच्या माध्यमातनं आमूलाग्र बदल होतील आणि चांगली सेवा आरोग्य क्षेत्रामध्ये पुरवतील.
बरं बरं आता आपण येऊयात शिवाजीनगरकडे. शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातला सगळ्यात मोठा पार्ट आहे तो तो कॅन्टोन्मेंट होतो, खडकी कॅन्टोन्मेंट. तुम्ही पुणा कॅन्टोन्मेंट संदर्भात म्हणजे पुणा कॅन्टोन्मेंट आणि खडकी कॅन्टोन्मेंट मर्जरसाठी सध्या खूप चर्चा चालू आहे. गेल्या अनेक वर्षापासून तो विषय पेंडिंग आहे. राज्य सरकार आणि कॅन्टोन्मेंट अधिकारी यांच्यामध्ये ती चर्चा आहे. नक्की तो विषय कुठपर्यंत आला आणि आता तुम्ही ह्या अधिवेशनामध्ये त्याला काही प्रगती मिळतीये का?
नक्कीच मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सतत संपर्कात आहे. त्यांना मी पत्रव्यवहार केलेले आहेत. त्यांनी त्या हिशोबाने निर्देश दिलेत की तातडीने ह्याची एक बैठक लावण्यात यावी. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री कार्यालयातनं पी एम सीमध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये सुद्धा विचारणा झाली आहे. त्याच्या अहवाल जो आता एक्झिस्टिंग स्टेटस आहे त्याचासुद्धा अहवाल त्यांनी आता पाठवलेला आहे. आपले कॅन्टॉन्मेंट पुणे कॅन्टॉन्मेंटचे आमदार माझे सहकारी मित्र सुनील कांबळेसुद्धा ह्याच्यात प्रयत्नशील आहेत आणि त्यामुळं मला पूर्ण आशा आहे की बिलकुल या महिन्याभरातच येत्या महिन्यात ह्याची एक विस्तृत विस्तृत बैठक लागेल आणि ह्याच्यावरचा तोडगा काढण्यामध्ये यश मिळेल आणि पुणे कॅन्टॉन्मेंट, खडकी कॅन्टॉन्मेंट पुणे महानगरपालिकेमध्ये त्याचं विलिनीकरण होईल असा जो प्रयत्न चालू आहे त्याला यश मिळेल.
नाही, कारण की कॅन्टोन्मेंटमध्ये आता अनेक नागरिकांचा म्हणजे ही एक हवा आहे, म्हणजे नुसती चर्चा आहे, हे काही शक्य नाही का मिलिटरीवाले जागा सोडणार नाहीत, मग परत कॅन्टोन्मेंटचे इलेक्शन होणार का नाही, ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा आहे. त्याकरता म्हणजे आता तुम्ही अधिवेशन आहात किंवा महापालिका असेल किंवा राज्य सरकार असेल यांच्याकडे हा विषय होता, म्हणून मी खास तुमच्याकडे हा विषय सातत्याने विचारत असतो की खडकीकरांना हा खरंच आहे की होणार का नाही.
बिलकुल
सामान्य माणूस म्हणजे आमचा हातगाडीवाला तो सुद्धा विचारतो की अहो खरंच जाणार आहे का हो, <laughs> म्हणजे का
नाही, मला पूर्ण विश्वास आहे की ह्याचं विलिनीकरण यशस्वी पद्धतीने पुणे महानगरपालिकेत होणार आहे. याचं कारण असं आहे की कॅन्टॉन्मेंट डिफेन्स सेक्टरमध्ये सुद्धा आता त्यांना त्यांची जी काही त्यांच्या जे काही एस्टॅब्लिशमेंट्स आहेत त्याच्यापुरती त्यांना त्यांचा कन्सर्न आहे आणि आता त्यांचीसुद्धा ही मानसिक हे आहे की रेडीनेस आहे.
एस्टॅब्लिश
कारण हा एवढा मोठा वाढता जो जो परिसर आहे खडकी कॅन्टॉन्मेंट, पुणे कॅन्टॉन्मेंट, इतर कॅन्टॉन्मेंट बोर्डचा, त्याच्यासाठी लागणारी निधी आणि पुर ज्या पुरवल्या जातात अशा सोयीसुविधा हे कॅन्टॉन्मेंटकडनं कमी पडतं, त्यांना तो निधी कमी पडते आणि निधी अभावी आपल्याला तशा सोयीसुविधा देता येत नाहीत आणि त्यामुळं पुणे महानगरपालिका किंवा इतर महानगरपालिका हे जास्त चांगल्या पद्धतीने तिच्याकडे त्या सोयीसुविधा देऊ शकतात. ह्याच्याबद्दलचं मला वाटतं आता कन्सेन्सस आहे आणि त्यामुळं जे काही निटिग्रिटीज आहेत त्याच्यावरती कामकाज काम करून लवकरच ह्यातला तोडगा निघेल.
हॉस्पिटलचा विषय आपला झालेला आहे की म्हणजे त्यासाठी तुम्ही प्रयत्नशील आहात, पण नुसतं म्हणजे आता शिवाजीनगरपुरता आमच्या भागातला विचार केला तर नुसतं खेडेकर हॉस्पिटल नाही तर त्याच्या शेजारी असलेलं जुनं संजय गांधी हॉस्पिटल ती बिल्डिंगसुद्धा तयार आहे, परंतु अनेक वर्ष तिथं इक्विपमेंटच नाही किंवा सेटअपच नाही आहे. म्हणजे वाय सी एम आणि ससून जर सोडलं तर मध्ये दुसरं कोणतंच एक्सेस नाही आहे, हॉस्पिटल नाही एवढ्या मोठ्या प्रमाणातलं. त्यामुळे ते लवकरात लवकर सुरू व्हावं अशी सगळ्यांचीच इच्छा आहे. किंवा रोडवर उद्या कधी काही दुर्घटना घडली तर वाय सी एम किंवा ससून किंवा मग संचेती जवळ आहे. तर अधिवेशनादरम्यान तर झालेलेच आहेत, मात्र विशेष फंड म्हणून हे चालू करण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करताय सी एम मार्फत किंवा कलेक्टर मार्फत किंवा इतर?
नाही, ह्याच्यामध्ये मूळतः आपण पाहू तर सगळीकडे क्वालिटी स्टाफच्या शॉर्टेजमुळे बंद आहे.
बरोबर
आपल्या महानगरपालिका ही वन म्हणजे ही एक समृद्ध महापालिका आहे आणि त्याच्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करणं हा आपल्यासाठी चॅलेंज नाही आहे. बघा तुम्ही कुठल्याही हॉस्पिटलमध्ये समजा मशीन नाही आहे वगैरे नाही आहे तर ही काळांतरात येऊन जाते, पण ऑपरेशनल इश्यूज आहेत आणि ते एक स्किल्ड मॅनपॉवरमुळे आहेत. आणि त्यामुळं संजय गांधी हॉस्पिटलमध्ये जशी नवीन बिल्डिंग तयार आहे, पण ही जी सुपर स्पेशालिटी आहे मग आपल्याला काय ओ पी डी परती करता येतं, पण त्याच्या पलीकडे समजा त्रास झाला तर मग सुपर स्पेशालिटी नसल्यामुळे मग सगळा जो लोड आहे तो वाय सी एमला किंवा ससूनला येतो किंवा प्रायव्हेट हॉस्पिटल्सला जातो. आणि त्याच्यामुळं मूळतः आणि ह्याच्यात कसं असतं की आपण समजा ते भाडेतत्वावर देऊन टाकलं मग तिथे रेट्सचा प्रॉब्लेम येतो की कोणी जास्ती चार्ज लावलं किंवा असे प्रॉब्लेम निर्मित होतात.
बरोबर.
त्यामुळं एकंदरीत ह्या सेक्टरकडे आपण चालवाय चालवण्याच्या दृष्टिकोनाने किंवा एक यो रिफॉर्म म्हणून बघितलं पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांना योग्य त्या मानधन देऊन समजा आपण इन्व्हॉल्व करून घेतलं डॉक्टर्सला, स्पेशलिस्ट डॉक्टर्सला, तर हे हॉस्पिटल चांगल्या पद्धतीने रन करता येतील. तर ह्या बाबतीत मला असं वाटतं की आता ह्याच्यावरती चर्चा सुरू होऊन एक चांगल्या त्याची एक पॉलिसी फ्रेम करून समजा आउटसोर्सिंग किंवा आपण हॉस्पिटल चालवण्याच्या बाबतीतला योग्य निर्णय घेतला तर मला वाटतं येणाऱ्या काळामधले जास्तीत जास्त सार्वजनिक जे हॉस्पिटल असतील चांगल्या पद्धतीने चालतील.
शिवाजीनगर मतदारसंघ म्हणलं की पुणे शहराचं प्रवेशद्वार आहे. पिंपरी चिंचवड नंतर बोपोडी हा जो भाग आहे हा प्रवेशद्वार म्हणून आहे. आणि आता रस्ता रुंदीकरणाचं काम तिथं चालू आहे, कदाचित ते अंतिम टप्प्यात आहे, तर ते कधीपर्यंत पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. आणि दुसरं आपलं खडकी मेट्रो स्टेशन, त्याचं एक काम रखडलेलं आहे, ते कितपत होईल?
हो, मला असं वाटतं मी आता मागं पण त्याचा आढावा घेतला होता. सगळं म्हणजे जो पुणे मुंबईचा रस्त्याचा जो विषय आहे तो आता अंतिम टप्प्यातच आहे रोड वाइंडिंगचा, आणि खडकीच्या सुद्धा जे रे मेट्रो स्टेशन आहे त्याचंसुद्धा अंतिम टप्प्यात आहे. मला पूर्ण आशा आहे मी पुढच्या आठवड्यातच त्याचा पाठपुरावा घेणार आहे आणि लवकरच आपण ह्या म्हणजे आता या वर्षातच अर्थात पूर्ण होणार आहे, पण लवकरात लवकर पूर्ण करू असा मला विश्वास आहे. त्या त्या दृष्टिकोनाने मी पाठपुरावा पण घेईन.
पाणीचा विषय, पाण्याचा विषय हा अनेक दिवसापासूनच आहे, सगळीकडे कमी दाबाने, आणि आता तर उन्हाळा सुरू होतोय. ट्वेंटी फोर बाय सेवनची योजना आता मार्ग अनेक ठिकाणी मीटर पण लागलेले आहेत. परंतु आपल्याला ह्या म्हणजे पाणी प्रश्नासंदर्भात मला वाटतं मागच्या अधिवेशनामध्ये सुद्धा तुम्ही विषय मांडलेला होता की कमी दाबाने पाणी पुरवठा होतो, तर त्याच्यावर काही सोल्युशन निघतंय?
बिलकुल. आता ह्याच्यामध्ये मी मध्ये माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा आणि माननीय पालकमंत्री पुण्याचे पा अजितदादा पवारांना पण विनंती केली होती की पाण्याचा एक पुढच्या चाळीस वर्षाचा आराखडा हा तयार केला गेला पाहिजे. आणि ज्या स्पीडनी पुणे वाढते त्या स्पीडनी आपण पाणी कसं पुरवलं जाईल ह्याच्याकडे सुद्धा लक्ष देण्याची खूप नित्यांत गरज आहे. ह्याचं मायक्रो प्लॅनिंग करण्याची गरज आहे. मग त्याच्यात वॉटर कन्झर्वेशन असेल, वॉटर ट्रीटमेंट असेल किंवा स्टोरेज असेल, या सगळ्या ॲस्पेक्ट्सला कव्हर करून जनजागृती असेल आणि प्लस वॉटर लॉसेस कमी करून आपण ॲड्युकेट पाणी पुण्याच्या पुण्या पुणे पुणेकर वाढते वाढतं पुणे, वाढतं शहरीकरण ह्या सगळ्यांना ॲड्रेस करून आपण त्याचा योग्य आराखडा तयार करणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनाने मला असं वाटतं की आपण आता काम करत आहोत आणि सरकारसुद्धा या बाबतीत अत्यंत गंभीर आहे आणि पुण्याला पाणी कमी पडणार नाही ह्याचा मला विश्वास आहे आणि त्या दृष्टिकोनाने प्लॅनिंग चालू आहे.
शेवटचा विषय, आपल्या मतदारसंघामध्ये स्लम्स खूप आहेत, झोपडपट्ट्या खूप आहेत आणि निवडणुकीच्या काळात तुम्ही आश्वासन दिलं होतं की ह्यासाठी आपण काहीतरी वेगळं नियोजन करणार आहोत किंवा पुनर्वसन असेल किंवा तिथं सुविधांसाठी, तर काय त्यासाठी काय पावलं उचलले गेलेत?
मला वाटतं ह्या यंदा आता आता नवीन सरकारमध्ये ह्या बाबतीत पॉलिसी रिव्हिजिट करून जिथे जिथे अडथळे ते ते लवकरच काढण्यात येतील. मग काही जागा ज्या खाजगी मालकीच्या आहेत तिथं वेगळ्या पद्धतीने विचार करून, काही जागा ज्या शा शासकीय मालकीच्या आहेत तिथं थोडं गतिशील होऊ शकतं.
बरोबर,
त्यामुळं अशा पद्धतीने मला पूर्ण विश्वास आहे की ह्या पाच वर्षात आत्तापर्यंत ज्या ज्या स्पीडनी पुनर्वसन झालं आहे वस्त्यांचं त्याच्यापेक्षा काही जास्ती पटीने यावेळेला एस आर एमध्ये जास्ती प्रकल्प पूर्ण प्रकल्पाला सुरुवात मिळेल सुरुवात.
पूर्ण. मित्रांनो, हे होते आमदार सिद्धार्थ शिरोळे, ज्यांनी ह्या पहिल्या बजेट अधिवेशनामध्ये काही गोष्टी तरतुदी ज्या मांडल्यात त्या आपल्याला सांगितल्यात. भविष्यामध्ये अजून पाच वर्षाचा प्लॅन व्हायचा आहे आणि हळूहळू त्यांची सवय आहे की प्रत्येक भागात जाऊन ते व्हिजिट करून तिथं काय गरज आहे, काय आवश्यकता आहे याचं प्लॅनिंग करतात आणि आणखीन काही योजना आणखीन काही करता येईल का हे आता कदाचित पावसाळी अधिवेशन किंवा हिवाळी अधिवेशनामध्ये आपल्याला ते बघायला मिळणार आहे. त्यामुळं यांच्या कामाची अपेक्षा म्हणजे निवडणूक काळामध्ये त्यांनी जी आश्वासनं दिलेली होती त्याचा पाठपुरावा आपण करणार आहोत.
Hello, yes ma'am, yes ma'am, what is the status now?
तुमच्याकडे जर सुद्धा काही विषय असतील तर आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये ते नक्की पाठवा.
What is the status ma'am now?
आपण थेट आमदार साहेबांना यांना तो विषय विचारूयात आणि तुमचे प्रश्न मार्गी लावण्याचे प्रयत्न करूयात.
Sorry, हां.
धन्यवाद.